चलो बुलावा आया है माताने बुला हे प्रेम से बोलो जय माताजींचा जयघोष करीत नवापूर शहरातील तीन टेंबा परिसरातील महिला व पुरुष भाविकांचा पहिला जत्ता सप्तशृंगी देवीच्या गडाकडे रवाना झाला या सर्व भक्तांच्या गणपती मंदिरात नंदुरबार जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीताई भरत गावित यांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन पदयात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या गेल्या अनेक वर्षापासून येथील आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समिती तर्फे वनीगडावरील सप्तशृंगी देवीची दर्शनासाठी पदयात्रेचे आयोजन करण्यात येत असते परंपरेनुसार मातेचे दुबळा यांच्या हस्ते शहरातील सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर दुपारी ध्वज चढवण्यात आला साडेतीन शक्तीपीठापैकी अर्धे शक्तीपीठ असलेल्या आणि लाखो भक्तांचे कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या यात्रेसाठी शहरातील विविध भागातून भाविक भक्तगण सप्तशृंगी देवीच्या गडाकडे वाजत गाजत रवाना होत आहे यंदा उन्हाचा तडाखा असला तरी भाविकांमध्ये उत्साह कायम असल्याचे दिसून आले यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंत जाधव उपाध्यक्ष रज्जू अग्रवाल सचिव शैलेश सेन संघटक प्रशांत पाटील माजी नगरसेविका सौ मेघा हेमंत जाधव सौ मंगला रज्जूभाई अग्रवाल सौ नितू शैलेश सेन सौरिता प्रशांत पाटील आदी सहभाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते गडावर पाय जाणारे सर्व भाविक भगिनींना आमच्या गावित परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा त्यांचा प्रवास सुखाचा व्हावं आणि ऊन वारा औषधपासून देवी त्यांचं संरक्षण करावं जसं ते सुखरूप आता जात आहे तसं सुखरूप आपल्या आपल्या घरी परत यावं अशी मी देवी चरणी सप्तशी नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर